नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
विद्यार्थ्यांना योगाद्वारे शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीचा अनुभव मिळावा यासाठी दरवर्षीप्रमाणे कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूर शाखेत योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. शाखा व्यवस्थापक वल्लभ कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सौ स्मिता देशपांडे मॅडम, योग शिक्षिका यांनी सर्वांना योग दिनाचे महत्त्व सांगून मन, शरीर आणि बुद्धी यांचा संयोग तसेच योगासनाचे विविध प्रकार याबद्दल माहिती दिली. त्यानंतर उपस्थितांकडून काही योगासने करून घेतली व मार्गदर्शन केले. यात योगासन प्रार्थना, प्राणायाम आणि ओंकार, 7 आसने, ताडासन, त्रिकोणासन, मकरासन, शशांकासन, वज्रासन, नवासन, शवासन करून घेतली. या उपक्रमात विद्यार्थी व स्टाफ यांनी सहभाग नोंदवून अतिशय आनंदी वातावरणात योग साधना करीत उत्साहाने आसने केली. योगासनामुळे शारीरिक स्वास्थ्य कसे मिळते याचा सुंदर अनुभव मिळाल्याचे सर्वांनी सांगितले.